जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा निवडणुकीच्या रिंगणातील महाविकास आघाडीचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा नवापूर तालुक्यात झंझावती दौरा, कार्यकर्त्यांसह पदाधिकारी व थेट मतदारांची साधत आहे संवाद, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याने गोवाल पाडवी यांची दिवसेंदिवस निवडणुकीच्या रिंगणात चांगलीच चुरस वाढत असल्याचे चित्र दिसून येत आहे. नवापूर तालुक्यात मताधिक्य अधिक बळकट करण्यासाठी ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा झंझावत प्रचार दौरा, नवापूर तालुक्यातील विविध गावांमध्ये ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी आज भेट दिली, तसेच अनेक ठिकाणी कॉर्नर सभा आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या समवेत नाईक कुटुंबीय पूर्ण ताकदीने उभे असल्याचे दिसून येत आहे. नवापूर तालुका हा कैलासवासी माणिकराव गावित आणि सुरूपसिंह नाईक यांच्या विचारांवर मार्गक्रमण करणारा तालुका असून, या ठिकाणी 2014 आधीचा काँग्रेसचा सुवर्णकाळ परत आणण्याचा मानस ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी बोलून दाखवला आहे. नवापूर तालुक्यातील बिजगाव बिजादेवी, बर्डीपाडा, मोगराणी, घोगळपाडा, खैरवे, चिमणीपाडा, शेगवे, बोरचक, वागदा, करजाडी या तसेच इतर अनेक गावांमध्ये ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना सकारात्मक समर्थन प्राप्त झाले असून, नवापूर तालुक्यातून मिळणारे मताधिक्य यंदा प्रचंड वाढणार असल्याचे चिन्ह दिसत आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.